भागीरथी स्नान जे करती त्यांचे उद्धरती पूर्वजते. कोणाचे? करील जो प्रश्न सांगेल जो कथा श्रवण करता उद्धरती. ही ज्ञानरूपी गंगा आहे. या ज्ञानरूपी गंगेमध्ये माणसाने स्नान करायला पाहिजे. जे ज्ञान गंगे नहाले ते पूर्णत्वता झाले, अशी पवित्र कथा हनुमंतरायाच्या समोर. हनुमंतराय म्हणजे सगळ्या वैष्णवामध्ये श्रेष्ठ आहे. योनी जन्मला मर्कट वैष्णवा माझी अतिश्रेष्ठ, हनुमंत म्हणावा कनिष्ठ ऐसा पापिष्ट कोण. हनुमंतराय म्हणजे भगवान शिवाचे अवतार आहे बरं का. ध्वजस्तंभावरी वानरू तो मूर्तिमंत शंकरू, शंकराचा अवतार असणारे आमचे हनुमंतरायांच्या प्रांगणामध्ये अनेक वर्षाची परंपरा माझ्या वडिलांची मिरासी गा देवा तुझी चरणसेवा. सर्वे ग्रामस्थ मंडळी सगळ्यांच्या सहकार्याने आज तृतीय दिवसाची सेवा माझ्याकडे संपूर्ण सेवाभाव समिती भागवत सप्ताह, त्याच्यामध्ये आमचे आदरणीय अशोक दादा आणि त्यांचे संपूर्ण सहकारी त्यांच्या माध्यमातून आलेली कीर्तनाची सेवा, प्राप्त प्रसंगी जमलेले सर्व भगवत भक्त, प्रभू तुम्ही महेशाची या मूर्ती मी दुबळा रचितसे भक्ती.
तसे भक्ती.
मृदंगाचार्य आमचे निखिलजी महाराज घोडसगावकर, विनेकरी आमचे प्रकाशजी महाराज दोधे, हो आमचे अशोक दादा, गावातली मंडळी आमचे बाबा, हो आमचे आदरणीय आहे. आणि कमी वेळामध्ये आपल्याला चिंतन करायचं आहे. विठ्ठल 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 अगदी भव्य दिव्य असा सभा मंडप हनुमंतरायाच्या समोर. हो अगदी भगवान परमात्मा प्रसन्न असणारे आमचे हनुमंतराय. हो जो हनुमंतरायाचं चिंतन करतो त्या माणसाला मानवी जीवनामध्ये कधी अपयश येत नाही. हनुमंतराय म्हणजे यशाची देवता आहे बरं का. देवाकडे 6 गुण आहे. देवाकडे किती गुण आहे? 6. त्याच्यातला यश नावाचा गुण हनुमंतरायाला दिला. ऐका यश श्री औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साई गुण वसती जेथे तू भगवंतू. पहिला यश नावाचा गुण जर कुणाला दिला असेल भगवंताने तर हनुमंतरायाला दिला. यशे थोरविला मारुती. जो हनुमंतरायाचे चिंतन करतो, चालिसा म्हणतो, हो त्या माणसाला कधीही मानवी जीवनामध्ये अपयश येत नाही. हो अशी यशाची देवता हनुमंतरायाच्या प्रांगणामध्ये भव्य दिव्य सभा मंडप आणि आजची तृतीय दिवसाची सेवा. भाग्यैसी झाली जोडी आता घडी न विसंबे. आज एकादशी आणि पांडुरंगाची वारी. हो आज आषाढी वारीला किती महिने झाले?
आषाढी वारीला 2 महिने झाले आणि पुढे आता कार्तिक वारी किती महिने बाकी आहे? 2 महिने. हो, ही मडली एकादशी, आषाढी आणि कार्तिकाच्या मधली एकादशी. आजच्या एकादशीचं काय महत्व आहे? आजच्या एकादशीचं महत्व आहे परिवर्तनी एकादशी. हो, परिवर्तनी एकादशी म्हणजे देव 4 महिने झोपलेले असतात. किती महिने? 4 महिने. आषाढी कार्तिकी जी असते त्या एकादशीचं नाव काय आहे? देवशयनी एकादशी. आषाढी वारीला काय म्हणतात? देवशयनी. देवशयन म्हणजे शयन म्हणजे झोपणे. हो. आणि आज परिवर्तनी एकादशी म्हणजे आजच्या दिवशी भगवंताने कूस बदलवली. हो, झोपलेले देव एका याच्यावरती झाले म्हणून आज परिवर्तनी एकादशी. विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला
जो एकादशीच्या दिवशी कथा कीर्तन श्रवण करतो, जो एकादशीचा व्रतधारी, मी नित्य नांदे त्याचे घरी, सर्व पर्व कालाचे श्री एकादशी खरी पै माझी. जो एकादशीच्या दिवशी कथा कीर्तन श्रवण करतो ते देवा समान आहे. एका व्रताचे महिमान नेमे आचरते जन, गाते ऐकते हरी कीर्तन ते समान विष्णुसी.
व्रत एकादशी करीन उपवास, व्रत एकादशी करीन उपवासी.
व्रत एकादशी करीन उपवास, व्रत एकादशी करीन उपवास.
गाईन अहर्निशी मुखी नाम, गाईन अहर्निशी मुखी नाम.
मुखी राम,
गाईन अहर्निशी मुखी नाम, व्रत एकादशी करीन उपवास, व्रत एकादशी करीन उपवासी.
एकादशी करीन उपवास, व्रत एकादशी उपवास, एकादशी उपवास एकादशी उपवास.
करीन उपवास, व्रत एकादशी करीन उपवास.
करीन व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अहर्निशी मुखी नाम. उपवास करावा दादा. हो, अन्न खाऊ नये. का खाऊ नये? विश्वातलं संपूर्ण त्रिभुवनातलं पाप अन्नाच्या आश्रयाने असते. अन्न माश्रित तिष्ठंत पापनी हरिवासरे. स्कंद पुराणामध्ये आहे, जो अन्न खातो एकादशीच्या दिवशी तो अन्न खात नसून पाप भक्षण करतो. एकादशी दिनी खाईल जो अन्न, सुकर होऊन येईल जन्मा. पुढच्या जन्मामध्ये त्या माणसाला काय व्हावं लागते? सुकर. सुकर म्हणजे काय? डुक्कर. आणि त्याच्याकडे काय काम आहे सगळ्यांना माहीत आहे. हो, एकादशी दिनी अन्नपान जे नर करती भोजन, श्वान विष्ठे समान आधम जनते एक. काही काही करू नये एकादशीच्या दिवशी, सट्टा पत्ता जुगार खेळू नये. एकादशी दिनी करेल जो भोग, त्यासी माता संग घडत असे. एकादशीच्या दिवशी भजन करावं, हो, नामस्मरण करावं, कथा कीर्तन श्रवण करावी. अशी पवित्र एकादशी, परिवर्तनी एकादशी. हो, आजची सेवा. उद्या सुद्धा उपवास आहे बरं का, लक्षात ठेवा. हो, उद्या वामन जयंती आहे. उद्या कोणती जयंती आहे? 5 पर्व काळ आहे वारकरी संप्रदायामध्ये. जो 29 उपवास करतो तो वैष्णव आहे. हो, 24 एकादशा. किती एकादशा? हो, 5 पर्व काळ आहे. पर्व विशेष भागवत धर्मी, नृसिंह जयंती रामनवमी, वामन जयंती जन्माष्टमी, उत्तमोत्तम शिवरात्री. उद्याचा सुद्धा उपवास करावा, एकादशी सारखा उपवास करावा बरं का. अशी वामन जयंती उद्या आहे. तो आज एकादशी आणि एकादशीची सेवा माझ्याकडे. भाग्यसी झाली जोडी. तुकोबाराय भाग्य शब्दांना अभंगाची सुरुवात करतात. भाग्य म्हणजे काय? कशाला म्हणतात भाग्य? हो, भाग्य सांगतो तुम्हाला. भाग्य त्याला म्हणतात दादा, जी दुर्लभ गोष्ट आहे ते माणसाला प्राप्त होणे, माणसाला मिळणे म्हणजे भाग्य. काय दुर्लभ आहे? शास्त्रांनी 3 गोष्टी दुर्लभ सांगितल्या. दुर्लभम त्रेवमेवतम. हो, आचार्य बोलताना फार सुंदर बोलतात. मनुष्यत्वम, मुमुक्षत्वम, महापुरुष संशय. 3 गोष्टी दुर्लभ आहे. त्याच्यामध्ये पहिली दुर्लभ गोष्ट आहे मनुष्य जन्म मिळणे. नरदेह दुर्लभ जाणा,
नरदेह
शतवर्षाची गणना,
शतवर्षाची गणना,
त्यामध्ये दुःख यातना,
त्यामध्ये दुःख यातना.
तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नरदेह दुर्लभ जाणा, तुम्ही आठवा मधुसूदना, त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नरदेह दुर्लभ जाणा, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना. तुम्ही आठवा मधुसूदना.